नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेले आहे डोंगरावरती. चला आता पोरं रेडी झालेत बघा डोंगरावरती. याही बघा काय घेतले.
अब हम जाए डोंगरा पे. डोंगराला जाऊन आम्ही मॅगी बनवणार.
मंडळी नमस्कार. आता आपण जस्ट पोचलेलो आहे बघा डोंगराच्या इकडे. पाहू शकतात मंडळी, स्पेशल करून आहे ना जेव्हा पावसाला चालू होते ना तेव्हा पूर्ण निसर्ग आहे ना पूर्ण हिरवगार असते. पाहू शकतात गवत गवत वगैरे उगवलेलं आहे बघा, छोटे छोटे पाहू शकतात. मंडळी आपल्या गावामध्ये जास्त काय पावसाचा जोर नाही आहे, थोडा हळूहळू पाऊस पडत आहे, पण झाडांना एकदम टवटवीत आलेलं आहे बघा, झालेले आहेत. आणि इकडे आपले गावातील बरीचशी मुलं बघा इकडे सायकल चालवायचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत बघा. बघा हा पाहू शकतात बाबू, हा समोरच आपला डोंगर आहे. आता मंडळी इथूनच आपल्याला स्टार्ट करायचं आहे चढायचा. चला आता चढायला सुरुवात केलेली आहे बघा. डोलो डोलो बोलो गेलेला आहे पुढे. चला मंडळी बघा भारी वाटते मंडळी. हे बघा आपली टीम पुढे गेलेली आहे मंडळी, पाहू शकतात तुम्ही. डॉगी बाई सुद्धा आहे आपला. बघा आवाज करतोय, काय नको घाबरू, तुला मारायला नाही आलो मी. चल चल मोती, चला. हे बघा पाय स्लिप झाला मंडळी. हे बघा मंडळी इकडे आपण इथेच मागे पार्टी केली होती याच झाडाखाली. मावाचं झाड आहे. जॉन भाईला आठवण आहे बघा, आम्ही लय मजा केली होती. अनिल भाई जॉन भाई होता.
चला बघा, चला गवत वगैरे कमी आहे. सुरुवात केलेली आहे आपण बघा मस्त की चालू झालेली आहे ट्रेकिंग आपली मस्त. चला चला, मागच्या वेळेला मंडळी याच डोंगरावरती आपण आलेलो होतो आणि आपली इथे पार्टी झाली होती, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पण पाहिलं असेल. तर आज पण तोच प्लॅनिंग आहे मंडळी. आज खूप सारी मंडळी आहे सोबत, तुम्हाला दाखवतो पुढे गेले की. आज मित्रांनो असं प्लॅनिंग केलेलं आहे, अचानक आमच्या निखिल भाईने प्लॅनिंग केली, चला डोंगरावरती जाऊन मॅगी वगैरे बनवायचा. तर मॅगीची प्लॅनिंग आहे मंडळी. आता बघा थोडा अर्धा डोंगर पोचलो. हा बघा मंडळी काय नजारा आहे मंडळी, पाहू शकतात तुम्ही.
बजरंगबली की जय. गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
मित्रांनो आपला ठेवलेला आहे सामान, आता आपण मॅगी बनवायला चालू करूया. पहिले आम्ही टाकतो पाणी.
सांगे म्हणा
मित्रांनो आता पाणी आपण गरम करीत ठेवतो आणि मॅगी पण टाकून घेऊया घेऊया फटाफट.
बघा आता आम्ही मॅगी करतो.
डोंगरावर मॅगी बनवण्याचा हा आनंद वेगळा आहे गाईज.
स्पीकर स्पीकर
तर अजून पाऊस नाही पण आपण धुकधुक घातले मॅगी बनवायचा, ते पण घात,
नमस्कार मित्रांनो, आता आपण रेसिपीला सुरुवात केलेली आहे मंडळी. आपण रेसिपी बनवणार आहे आज, मॅगी बनवणार आहे मंडळी. पाहू शकतात खूप सारी मंडळी आपल्या सोबत आलेली आहेत, चिल्लर पार्टी, आणि सोबतच आपले निखिल ट्रॅव्हलचे ब्लॉगचे ओनर सुद्धा आलेले आहेत, निखिल भाई. त्यांचा पण चॅनल आहे मित्रांनो, जाऊन सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा मंडळी. चला आता मंडळी याच्यामध्ये समोर तुम्हाला दिसत असेल टोपामध्ये बघा पाणी आहे आणि मॅगी टाकलेली आहे चुरून. आता मंडळी आपण टाकणार आहे थोडंसं ते पाणी.
कारण मॅगी जास्त जास्त आहे आपल्याकडे.
आणि मंडळी स्पेशली करून आहे निसर्गाच्या वातावरणामध्ये अशी पार्टी करण्यासाठी खूप मजा येते मंडळी. मंडळी आपण आलेले आपल्या डोंगरावरती गावच्या, आणि इकडे नजारा पाहू शकतात, खूप सुंदर नजारा आहे पाहू शकतात.
हे कार ना
हिरवगार झाडा वगैरे झालेले आहेत पाहू शकतात.
कट कर आणि परत चालू कर.
आणि समोरच तिकडे डोंगर आहे, हा डोंगर पाहू शकता मंडळी.
त्या पुऱ्या खोल सगळ्या, ती एक पुरी ठेव त्याच्यावर, ती ठेव, ती ठेव त्याच्यावर.
आणि इकडे बॅकग्राऊंडला समोर दिसत असेल मंडळी, तुम्हाला दाखवतो बघा, समोर दिसत असेल ना मंडळी आपलं गाव.
हा कट राहू दे, थांब.
हा बघा मंडळी समोर तुम्हाला गाव दिसत असेल आपला.
ए, ती नको करू, ती ती पोर ती पोर
आणि जॉन पण आता म- आनंद घेत आहे बघा. जॉनचे घरातले बघितले तर ओरडा खाईल नक्कीच जॉन. तू एवढे करायला राहू नको, बसल ये.
तू घे जा.
मंडळी बघा इथे समोर तुम्हाला दिसत असेल डोंगर रान, अं, नवरा नवरीचा डोंगर सुद्धा तुम्हाला दिसत असेल इथे समोर. नवरा नवरीचा डोंगर आहे. इकडे वाजाचा डोंगर दिसत असेल तुम्हाला. आणि तिकडे आहे मंडळी माथेरानचा पट्टा पाहू शकता, सह्याद्रीचं रांग. आणि हा आहे नजारा गावचा. आणि इकडे मंडळी आता रेसिपी सुरुवात चालू केलेली आहे.
बसा.
पोरले तोंड केला तर तुझे जायचं का वरती?
मसाला. हा मेरी जान.
पोर.
हे बघा इकडे रेसिपी चालू केली आहे मंडळी. मॅगी मसाले वगैरे टाकलेले आहेत टोपामध्ये. अजून पुढे लागतील मला तर वाटते, कारण की जास्त क्वांटिटीच्या हिशोबामध्ये मॅगी आहे, त्याच्यामुळे तेवढ्याच क्वांटिटीनुसार मसाला टाकायला पाहिजे, कारण की चव पण तशीच येईल आपल्याला खायला. आणि डोलू बोलूकडे जिम्मेदारी दिलेली आहे बघा, डोलू टाकतोय. कुठला सॉस आहे भाई?
काला खट्टा
तर यो आहे जीवन भाई सोया सॉस आणि यो आहे Red chilli sauce.
sauce.
Maggi मध्ये हे टाकलं तर आणखीन टेस्ट येईल आपल्याला.
काला खट्टा काला खट्टा
तो आता टाकून घेऊ. मांडी घालून बस.
गोला गोला
नेल्यात आणि अनिला कुठेही का नाही.
गोला टाकला
रेड चिली सॉस.
पहाड़ों में बनाई दोस्तों मैगी, मैगी का आनंद लेने के लिए आ चुके हैं हम
जास्त टाकला.
तर मित्रांनो असा डोंगरावर बसून मॅगी बनवण्याचा आणि खाण्याचा आनंद वेगळा आहे.
दोस्तों.
तुम्ही पण ट्राय करा. आम्ही तर आता ट्राय केली पण अजून खाली नाही, फक्त बनवली. जी मॅगी रेडी झालेली आहे.
काला खट्टा
वास यायला लागला.
ए, ये ठेवते पिशवीन.
चला मंडळी आता बारीक गॅसवरती आहे ना आपण आता हे टाकलेले सॉस मस्त की शिजवून घेऊ. आणि मंडळी हे सॉस आपण मस्त की मॅगीमध्ये आहे ना मिक्स करून घेत आहे बघा. बघा निखिल भाई तुम्हाला दिसत असेल चम्मचमध्ये ह- हलवताना मॅगी बघा. हा बघा हा, घाटला मारते मंडळी.
ए उभी व्हिडिओ घे, चालू कर. हा
आणि खाणं
घेतली. तर गाईज फायनली मॅगी आपली रेडी आहे आणि आता आम्ही मस्त इथं आनंद घेणार आहोत पहाडो में मॅगी आणि का. चला रे बसा
पहाड़ों में मजा ही अलग है.
काढू का?
झाली बरोबर.
निखिल भाई रेसिपी झाली का आपली? किती वेळ लागेल तरी पण?
जीवन हे चालू कर आता, आडवी घे व्हिडिओ.
थांब थांब.
तर मित्रांनो आपली फायनली चा मॅगी झालेली आहे. फक्त मॅगी व्हायला काय जास्त टाइम नाही लागत, फक्त दोन मिनिटांत मॅगी होतं. म्हणजे दोन नाही अं, पाच पाच मिनिटांत मॅगी तयार होतं आणि मस्त पहाडो में मॅगी झालेली आहे.
दहा मिनिटं.
जरा प्लेटी पण इकडे रेडी करतो ना आता.
मंडळी फायनली बघा आपली मॅगी वगैरे रेडी झालेले बघा. आपली मंडळी पाहू शकता तुम्ही खाली बसलेली आहे मस्त का मस्त की बसलेली बघा मंडळी. पोझिशन वगैरे घेतलेली आहे आणि डिसा वगैरे मस्त की घेतलेत बघा मंडळी. इकडे पाहू शकता डिसा, ही मॅगी आहे समोरच बघा टोपामध्ये. आणि निखिल भाई इकडे आता चालू आहे त्याची पण ब्लॉगिंग, त्याचा पण चॅनल आहे. आता थोड्या वेळात आम्ही मॅगी खाताना तुम्हाला दाखवतो मंडळी कशी रेसिपी झालेली आहे तुम्हाला पाहायला भेटेल. आणि मंडळी मंडळी आता आपण मॅगी आता खाणार आहे बघा. निखिल भाई आपला आहे ना तिकडे डिशा वगैरे भरायला घेतला आहे बघा मंडळी, पाहू शकता तुम्ही डिश भरीत आहे बघा. मॅगी मस्त की झालेलं आहे मंडळी, मस्त की वास सुटलेला आहे, खायला मजा येणार आहे आज का. पोरं तर मंडळी पाहू शकतात तुम्ही, पाहू शकतात रेडीच आहेत एकदम.
इकडचे अनिल तुझी घे ही थांब जॉन, इथं ठेव ना जरा, भासशील ती गरम आहे, मांडीवर टाकशील त्याचे. थांब थांब जरा, लगेच सुरुवात नको करू.
सुरुवात काय रेडीच आहे यांचं काम.
लक्ष.
हे र जॉन इकडे तुझी डिश दे इकडं. घे र अनिल तुला.
इकडे बघा मंडळी आता मॅगी खायला सुरुवात केलेली आहे पोराई. आणि मंडळी आमच्याकडे चम्मच नसल्यामुळे आम्ही प्लॅनिंग केलेली आहे कागदाचंच चम्मच बनवलेले आहेत. आणि मंडळी जुगाड आता मंडळी आमच्याकडे चम्मच नाही, तर आता याचाच चम्मच बनवणार आहे आम्ही.
देशी जुगाड
असं खायला असंच खाणार.
डोंगरावाल्यावर कुठला पण जुगाड होऊ शकतो काहीच. तर हे कशी झाली मॅगी?
मस्त मस्त.
मजा आली ना?
हो.
तर नेक्स्ट टाइम आपण काय बनवलं याचा?
चिकन.
चिकन पार्टी असणार आहे.
चिकन चिकन पार्टी असणार आहे गाईज. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू मध्ये राहा. तर गाईज आमची मॅगी पार्टी झालेली आहे. आजची व्हिडिओ आपण इथंच थांबू. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर चॅनेलला आपल्या
सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा.
आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर धन्यवाद.
चला bye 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 मंडळी.
Good bye.
Bye bye.